Welcome. आज पाहणार आहोत वेळ अमावस्याबद्दल.
20 डिसेंबर 2025 ह्या वेळेस वेळ अमावस्या आहे.
प्रश्न पडला असेल तुम्हाला, वेळ अमावस्या म्हणजे काय, का साजरी केली जाते, कशी केली जाते? तर बघा, वेळ अमावस्या ही प्रामुख्याने महाराष्ट्रात आणि कर्नाटकात सीमेलगतच्या कृषीप्रधान भागात साजरा होणारा एक पारंपरिक सण आहे. हा सण निसर्ग प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा आहे आणि शेतीशी संबंधित रूढी परंपरावर आधारित आहे. वेळ अमावस्या उत्सवाची परंपरा. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात हिवाळ्यात येतो, तेव्हा खरीप हंगाम संपलेला असतो आणि रब्बी पिके तरारून व वर आलेली असतात. या सणाला येळवस असेही म्हणतात. शेतकरी आणि त्यांचे कुटुंबे पिकांच्या चांगल्या वाढीबद्दल निसर्गाचे आभार मानतात. तर हा सण शेतातच साजरा केला जातो. शेतातील एका मोठ्या झाडाखाली तात्पुरती खोप यानी की झोपडी तयार केली जाते. पूजा. या खोपीमध्ये 6 दगड मांडले जातात. ते 5 पांडव आणि द्रौपदीचे प्रतीक मानले जातात. त्यांना रंग लावून त्यांची पूजा केली
जाते. तर तुमच्याकडे वेळ अमावस्या कशी साजरी करतात ते कमेंटमध्ये सांगा.